नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या khadadbandya चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आता आपण आहोत kolhapur टूरमध्ये आणि kolhapur टूरमध्ये असताना आता आपण आज आलेलो आहोत प्युअर व्हेज हॉटेल गार्गीज नैवेद्य हॉटेल या ठिकाणी आलेलो आहोत आणि यांची थाळी सिस्टीम आहे, शुद्ध शाकाहारी थाळी भोजन या ठिकाणी आपल्याला अवेलेबल होणार आहे. चालतं जाऊयात, या ठिकाणी काय काय आहे ते बघूयात. ही हॉटेलची पार्किंग व्यवस्था आहे, फोर व्हीलर पार्किंगसाठी अशी प्रशस्त जागा या हॉटेलच्या बाहेर आहे. मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत हॉटेलच्या आतमध्ये आणि हा जो संपूर्ण सेटअप आहे या ठिकाणी यांचा काउंटर आहे आणि संपूर्ण जी आहे ही बैठक व्यवस्था आहे. मित्रांनो, आता आपल्याबरोबर या हॉटेलचे मॅनेजर जितेंद्र सिंग आपल्याबरोबर आहेत. सर जी नमस्ते. सर, पहले तो आपने होटल का एग्जैक्ट जो पता है, एड्रेस वो बताइए.
सर ये राजगुरु हॉल, रुईकर कॉलोनी, kolhapur के अंदर है।
हां,
होटल नैवेद्य, गार्गीज नैवेद्य सर.
गार्गीज नैवेद्य, गार्गीज नैवेद्य नावाने आहे. आणि आपला टायमिंग क्या है?
टाइमिंग मॉर्निंग में 11:30 से 3:30, शाम को 7 से 10:30.
और अपना थाली का खासियत क्या है, त्याचं वैशिष्ट्य काय है?
सर अपने पास में 365 डेज में 365 डिफरेंट मेन्यू सर.
ओके,
अपने पर डे का मेन्यू चेंज रहता है. और हमारे यहाँ पे जो शेफ है महाराज है हमारे, वो दुबई रिटर्न है और उनको 10 साल का एक्सपीरियंस है सर.
अच्छा,
दोनों महाराज दुबई रिटर्न है सर.
आज की खासियत क्या है?
सर अपना आज मालपुआ है, थाली के अंदर मालपुआ है, बाकी कचौरी है और स्वीट में दही वड़ा है, पूरन पोली है. अपना every day sir special menu ही रहता है.
टोटल कितने आइटम रहते हैं थाली में?
34 से अबव आइटम है सर.
34 से अबव. और थाली का कॉस्टिंग क्या है आज के दिन?
350 सर.
350 में.
आमरस भी अनलिमिटेड है सर.
आज आमरस भी, आमरस चालू आहे, त्यामुळे आता आमरसचा सीझन आहे.
आमरस भी
अनलिमिटेड आमरस, कोई भी जो आइटम है वो सब लिमिट, सब अनलिमिटेड.
सब अनलिमिटेड, सब Unlimited sir.
300 350.
350.
मित्रांनो, गार्गीज नैवेद्य जे हॉटेल आहे या ठिकाणी 350 रुपयामध्ये अनलिमिटेड थाळी आहे आणि आता आमरस सीझन चालू असल्यामुळं आमरस अनलिमिटेड आहे, कितीही खावा. सरजी धन्यवाद.
मी डॉक्टर स्वाती पाटील. मी इथे नैवेद्य हॉटेलमध्ये, आपल्या kolhapurमध्ये जे नैवेद्य हॉटेल आहे तिथे मी दुसऱ्यांदा आलेले आहे. पहिल्या वेळचा अनुभवही माझा खूप चांगला होता. सेकंड टाईम मी त्यासाठीच आलेले आहे. जेवणाची टेस्ट एक्सलंट आहे. त्याचबरोबर भरपूर व्हरायटीचे खाद्यपदार्थ आपल्याला मिळतात आणि सगळ्यात चांगली गोष्ट म्हणजे इथे आपल्याला मिळणारी ट्रीटमेंट अगदी छान, आपल्याला अगदी नवीन पाहुणे घरी आल्यासारखे आपल्याला वागवलं जातं. त्याचबरोबर खाद्यसंस्कृतीची चवही जपली जाते.
मेरा नाम हुज़ैफ़ा अली है. मैं यहाँ पे 3-4 बार आ चुका हूँ. खाना यहाँ का बहुत अच्छा है और स्पेशली इन the summers यहाँ पे आमरस बहुत अच्छा मिलता है और स्वीट्स, बाकी सब वैरायटी भी बहुत अच्छी होती है. It's very good.
Hello, मी आरती कुबल, राहणार kolhapur. मी माझ्या सगळ्या भिशीच्या ग्रुपला इथे घेऊन आलेली आहे. नैवेद्य जेव्हा सुरू झालं तेव्हापासून आम्ही इथे आलो. आजपर्यंत 5 ते 6 वेळा मी इथं आली आहे. खास मैत्रिणींना इथली चव दाखवायला आली. इथलं जेवण कायम अतिशय उत्तम असतं आणि सध्या स्पेशल आमरस, त्यासाठी आम्ही आलेलो आहे. जेवण एकदम उत्कृष्ट. Thank you.
खाऊन दाखव.
नमस्कार, मी मंजिरी भागवत. माझं पुणे माहेर, kolhapur सासर. कोल्हापूरमधली नैवेद्याची चव अतिशय ऑथेंटिक आहे. आज आम्ही माझ्या भाच्याच्या मुंजीच्या केळवणासाठी इथं आलेलो आहोत. महाराष्ट्रीयन, गुजराती सगळ्या थाळ्या असतात इथं आणि आम्ही इथे कायम येतो. खूप सुंदर चव आहे, अगदी महाराष्ट्रीयन आणि ब्राह्मणी चव आहे हे आणि मी सांगेन, खूप छान.
मी डॉक्टर सौरभ जोशी. आज मी कोल्हापूरमध्ये आलो आहे. आज माझ्या मुलाच्या मुंजीचं केळवण आहे आणि त्याचा कार्यक्रम आज आम्ही इथं ठेवला आहे नैवेद्यमला. थाळी खूप छान आहे, जेवण खूप छान आहे, सुंदर आहे, ऑथेंटिकेट फूड आहे एकदम. आणि मला असं वाटतं सगळ्यांनी ट्राय करण्यासारखं आहे. मस्ट एकदा सगळ्यांनी ट्राय करावं असं फूड आहे.
मित्रांनो, आता ह्या गार्गी नैवेद्याचा आपण जी थाळी आहे ही थाळी आपण बघणार आहोत कशी आहे. आता यांचे जे पदार्थ आहेत ते यायला सुरुवात होतील. सगळ्यात आधी या ठिकाणी आलेला आहे welcome drink, thank you. नंतर या ठिकाणी आहेत पापड, चटणी, धनिया पुदिना आणि हे मिक्स रायता, बटाटा वडा, मसाला ढोकळा जी. मित्रांनो, आता हा आहे आमरस, वाटाणा भाजी, मूग भाजी, वांग बटाटा आणि मिरची, पनीर भाजी, कढी आहे, दाल फ्राय, रोटी, पुरणपोळी आणि त्याच्यावर भरपूर असं तूप आहे. आता आलेला आहे दहीवडा, आलेली आहे गरमागरम पुरी. चालतं मित्रांनो, आता आपण या गार्गी नैवेद्य हॉटेलची जी थाळी आहे ही कशी आहे ती बघूया. सगळ्यात आधी welcome drinks आणि आता यांचा स्टार्टरमधला ढोकळा जो आहे, ढोकळा, चटणी. आता बघूयात बटाटा वडा, ग्रीन चटणी. आमरसचा सीझन आहे त्यामुळे सुरुवात आता आपण आमरसपासून करूयात. आणि आमरस चमच्याने घेण्यापेक्षा थेट वाटी. वा, मस्त असा थंडगार स्वादिष्ट आमरस. वा मित्रांनो, आता दहीवडा टेस्ट करूयात. एक नंबर, मस्त टेस्ट आहे. आता यांची भाजी जी आहे त्या भाज्या आपण टेस्ट करूयात. ही पुरी, पापड, पनीर भाजी, ही भाजी आणि वांग बटाटा छान. पुरणपोळी ट्राय करूयात. पुरणपोळी आणि त्याबरोबर भरपूर असं तूप, पूर्ण भरलेली आहे पोळी. मित्रांनो, आता ह्या संपूर्ण थाळीचा जो आहे आस्वाद आम्ही घेतो आहोत आणि त्यानंतर पुन्हा थोड्या वेळाने भेटूयात. तोपर्यंत आम्ही हे बऱ्यापैकी संपवतो. मित्रांनो, यांचा जो राईस आहे हा आलेला आहे.
वरण भात.
पहिला हां ओके, राईस घेत आहोत. इंद्रायणी राईस आहे आणि मस्त असा घट्ट घट्ट वरण आणि त्याच्यावर तूप, एक नंबर आहे. मित्रांनो, आमरस जो आहे हा आमरस अनलिमिटेड आहे, तुम्ही किती खाऊ शकता. आणि आपण शेवटच्या टप्प्यात आहोत, त्यामुळे स्वीट डिश म्हणून आमरस घेणार आहोत. रुको जाओ मत, हे पुरा खतम करताय. अजून एक वाटी आरामात. एक नंबर, थंडगार मस्त असा आमरस, अनलिमिटेड आहे, कितीही वाट्या प्या. वा.
स्मिता अमृत शिंदे. फर्स्ट टाइम आले नैवेद्यला. जेवण खूप छान आहे, व्हरायटी आहे, टेस्ट मस्त आहे.
एक नंबर. मित्रांनो, अशाच प्रकारचे वेगवेगळे हॉटेल्स, वेगवेगळ्या भागातले त्यांची खासियत, तिथले जे प्रसिद्ध पदार्थ आहेत हे आपल्यापर्यंत आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून घेऊन येत असतो. त्यामुळे आमचं khadadbandya channel जे आहे हे सबस्क्राईब करा, लाईक करा आणि मित्रांना शेअर करा. आणि हो, कोल्हापूरला आलात, व्हेज खायचं असेल तर नक्कीच या गार्गीज नैवेद्याला भेट द्या.